घोळची, चीगळची किंवा चिवळची भाजी ही भाजी कशी करायची, कशी नीट नीट करायची किंवा ह्या भाजीबद्दलची पूर्ण माहिती ही मी ह्या व्हिडिओ सांगणार आहे आणि कशी करायची हे सुद्धा सांगणार आहे. नमस्कार, मी आकांक्षा आणि ह्या भाजीबद्दल पूर्ण माहिती मी आज ह्या व्हिडिओ सांगणार आहे. ह्या भाजीला बघा अशी पिवळी फुलं असतात आणि काड्या कुड्या पालापाचोळासुद्धा असतो आणि अशी मुळे असतात. हे पूर्ण ह्या भाजीला बघून बघून सर्व मुळे काढून घ्यायच्यात, कारण हेच मेन नीट करायचं कारण आहे. आणि ह्याला थोडेसे जास्त प्रमाणात मातीचे ढेकूळ असतात, ते आपण 2-3 पाण्याने धुवून काढणारच आहोत. पण ह्याच्याबद्दल आणखी माहिती म्हणजे ही भाजी थोडीशी थंड असते, पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात जास्त प्रमाणात भेटत नाही बाजारात, पण उन्हाळ्यात जास्त प्रमाणात भेटते आणि खूप छान फायदा आहे रक्तवाढीसाठी तर एकदम भारी आहे आणि प्रोटीन व्हिटॅमिनसुद्धा ह्या भाजीमधून भेटते. आता एका पाण्याने भाजी ही मी धुवून घेतलेली आहे. आता दुसरं स्वच्छ पाणी घेऊन ही भाजी अजून धुवून घ्यायची आहे. तरी पण थोडंसं मातीचं पाणी निघतंच, कारण ही पूर्णतः भाजी खाली जमिनीवर म्हणजे पूर्ण मुळ्या त्याच्या पसरल्या असल्यामुळे ह्याला जास्त माती चिटकते, त्याच्यामुळे ही थोडीशी अशी घाण असू शकते. पण पाण्यानं 2-3 पाण्यानं चांगलं स्वच्छ धुतलं की काही प्रॉब्लेम नाही. आता धुवून घेतले, पाणी नितळाय ठेवणार भाजी ती. आणि इकडे मी लगेचच कांदा आणि लसूण सोलून घेतला आहे. बारीक बारीक कांदा चिरलेला आहे आणि जास्त प्रमाणात चिरायचा आहे. आणि काय करायचं की ही भाजी लगेच करायची आहे मला, त्याच्यामुळे मी सुती कपडा घेऊन त्याला पुसून घेतले. तुम्ही जर रात्री त्याला धुवून स्वच्छ करून ठेवली चाळणीत तर सकाळपर्यंत पूर्ण पाणी नितळतं, पण सकाळी लगेचच करायचे असल्यामुळे मी पुसून घेतले आणि आता कटिंग पॅड ठेवून ती कापून घेणार बारीक बारीक. आता कापून तुम्ही इळतीने सुद्धा कापू शकता, पण मी ते कटिंग पॅड आणि चाकूचा वापर करत आहे. आणि बारीक बारीक आपण कांद्याची पात कसं चिरतो तसं बारीक बारीक चिरायची आहे चांगली. आणि काय होतं की हे भाजी एक एक जण तशीच करतात, पण आपण ही भाजी भाजून करणार आहोत. भाजल्यामुळे कसं की त्यातलं थोडंसं जे चिकटपणा असतं ते पूर्णतः जातो आणि खायलासुद्धा एकदम भारी लागते. आता माझी चिरून झालेली आहे भाजी, सगळी भाजी चिरून घ्यायची आहे चांगली हळूहळू करून. आणि दुसरीकडे लगेच तवा ठेवलेला आहे मी, लोखंडी तवा, कारण लोखंडी तव्यावर जास्त भाजी चिटकत नाही. तुम्ही कुठलाही तवा घेऊ शकता, तुम्ही जर चपातीचाही घेतला असेल तेही चालेल, पण ह्या तव्यावर भाजी जास्त प्रमाणात चिटकत नाही. आता चांगली ह्याचं पूर्ण पाणी जाईपर्यंत मी ही भाजी भाजून घेणार आहे. आता कशी ओळखायची तर ह्या भाजीची कलर म्हणजे असं चेंज दिसतो लगेच. हे बघा, असं थोडंसं म्हणजे हिरवा हिरवा पानांचा कलर होता तो थोडासा पिवळसर दिसतो आणि त्याचं पाणी ते चिकट असतं ते पूर्ण जातं. आता गॅस बंद करायचा की दुसरीकडे आपल्याला कढई ठेवायची. कढईत हे बघा, असं कलर चेंज म्हणजे झालेला दिसतो की गॅस बंद केला आहे मी आणि लगेच दुसरीकडे कढई ठेवली आहे. त्याला तेल टाकून कडक होईपर्यंत ठेवलं की लगेचच लसूण चेचून घेतला आहे आणि त्यात टाकला आहे फोडणीत. लसूण थोडासा लालवट झाला की लगेच कांदा टाकला आहे. कांदा चांगला भाजला आहे. जास्त प्रमाणात थोडासा कांदा घालायचा कारण लय भारी लागते ही कांदा घातल्यामुळे. आता कांद्याचा बी कलर चेंज झाला आहे. आता आपण लाल तिखट टाकणार आहोत. लाल तिखट थोडंसं परतलं की लगेचच ती भाजी भाजलेली टाकायची. गरम असली तरी चालेल, थंड करायची असं काही नाही आहे त्याच्यात. भाजी टाकायची आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यानंतर मी लगेच दुसरीकडे मुगाची डाळ धुवून स्वच्छ धुवून त्यात टाकणार आहे. तुम्ही कुठलीही डाळ वापरू शकता. हरभऱ्याची डाळ पण तुम्ही 5 मिनटं अगोदर भिजत घालून त्यात टाकली तरी चालेल, किंवा मसुरीची डाळ पण. मसुरीची डाळ आत्ताच टाकायची नाही, थोडीशी परतल्यानंतर एक वाफ दिल्यानंतर टाकायची, कारण ती लवकर शिजते त्याच्यामुळे. आणि लगेच ते सगळं परतल्यानंतर मी ते शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, मीठ घातलं आहे आणि चांगलं परतलं आहे. तुम्ही चटणी बघून म्हणजे चटणी मीठ बघून पूर्ण ते बघून मग नंतर टाकायचं आहे. कूट थोडंसं शेंगदाण्याचं कूट थोडंसं मोठा ठेवायचं कारण छान लागतं तसं. आणि एक वाफ देऊया त्याच्यावर प्लेट झाकून. लगेचच 2 मिनटाने अजून हलवायचं आहे, परतायचं आहे आपल्याला. म्हणजे ह्याच्यात जास्त प्रमाणात पाण्याचा वापर नसल्यामुळे लगेच 2 मिनटाने वाफून अजून परतायचं आहे. असं थोडंसं चिटकतं त्याच्यामुळे, पण अजून आता हलवून घेतले. अजून एक बार आपण वाफ देऊया त्याला. 2 मिनटं अजून झाकून ठेवलं की शिजली कशी बघायची. आता त्याच्यातली डाळ आहे का ती अशी थोडीशी हातानं दाबून बघायची. म्हणजे डाळ जर मऊ झालेली असेल, म्हणजे असं हातानं जर दाबत असेल, ते फुटत असेल तर मग भाजी शिजली आणि तयार झाली. घ्या मग खाऊन आणि तुम्ही पण करा आणि माझ्या व्हिडिओला नक्की.